महाविकास आघाडीतील सर्व पक्ष नाणारच्या बाजूने असून केवळ खासदार विनायक राऊत यांच्या हट्टीपणामुळे नाणार होत नसल्याचं सांगत शिवसेनेनं विनायक राऊत यांना बायकॉट करावं असं आवाहन माजी आमदार प्रमोद जठार यांनी केलं आहे.
आपलं स्पष्ट मत त्या ठिकाणी सांगितलं की नाणारसारखे प्रकल्प व्हायलाच हवेत, त्याच्याशिवाय विकास होणार नाही. राष्ट्रवादी काँग्रेसने आपली भूमिका स्पष्ट केली. काँग्रेसच्या स्थानिक आमदार खलिफेताई यांनी सुद्धा काँग्रेसची भूमिका स्पष्ट केली की प्रकल्प व्हायला हवेत. शिवसेनेमध्ये माननीय उद्धवजींनी सांगितलेलं यापूर्वीच की संघटना निराळी आणि सरकार निराळं. सरकारमध्ये जेव्हा ते मुख्यमंत्री बसले तेव्हा त्यांचं म्हणणं प्रकल्प झालाच पाहिजे. फक्त एका माणसाच्या हट्टीपणामुळे, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीचे खासदार विनायकजी राऊत यांच्या हट्टीपणामुळे शिवसेनेला आज एकाकी पडावं लागलेलं आहे. शिवसेना एकाकी पडलेली आहे. माझं तर म्हणणं आहे, शिवसेनेनेच आणि सगळ्या कोकणातल्या जनतेने या खासदार विनायक राऊतांना बायकॉट करा. विकासाच्या विरुद्ध हट्टीपणाची भूमिका ठेवून असलेल्या या खासदाराला बायकॉट करा.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.